हे काय? गर्भसंस्कार कार्यशाळा आणि कॉलेजच्या युवक युवतींना सुद्धा निमंत्रित केलंय? Strange. Chill. First tell, where are Amita and Sumit? It's their birthday today, isn't it? हो, पण ते JEE आणि नीटच्या फाउंडेशन कोर्सला गेलेत. काय? अगं आत्ता ते फक्त पाचवीत आहेत ना? हो, पण आजकाल स्पर्धाच एवढी वाढली आहे ना की आत्तापासूनच तयारी करावी लागते. एकदम बरोबर आहे. खरं आहे. या जगात कुठलंही विशेष प्रशिक्षण न घेता, कुठलीही विशेष तयारी न करता पालकत्वाचं प्रमाणपत्र अगदी विनासायास मिळवता येतं, नाही काय? ओ, I am sorry, कळलं मला. गर्भसंस्कार कार्यशाळेसाठी तू महाविद्यालयीन युवक युवतींना का बोलावलंस, का आमंत्रित केलंस ते कळलं मला. अब से हम कदम से कदम मिलाकर चलेंगे. कदमों से कदम मिलते हैं, हम चलते हैं जब ऐसे तो, हम चलते हैं जब ऐसे तो, दुनिया खुशी से चलती है, पूर्ण रूप से बदलती है.
कदम कदम बढ़ाए जा, खुशी के गीत गाए जा, ये जिंदगी है कौम की, तो कौम पे लुटाए जा. कदम कदम बढ़ाए जा, खुशी के गीत गाए जा, ये जिंदगी है कौम की, तो कौम पे लुटाए जा.
ठीक आहे, रेडिओ बंद करशील का? कार्यशाळेची वेळ होत आली आहे. चल. माँ तुझे सलाम, माँ तुझे सलाम. कौसल्या, यशोदा, देवकी आणि जिजाऊ अशा सत्शील वीर पराक्रमी भावी मातांना विनम्र अभिवादन. हरिओम. सप्तर्षी शैली अंतर्गत विजयश्री योग निसर्गोपचार केंद्र आयोजित गर्भसंस्कार कार्यशाळेमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
सज्जन हो, आत्ताच हे गाणं ऐकताना एक प्रसंग आठवला. प्रसिद्ध साहित्यिक पु. ल. देशपांडे यांना एक सद्गृहस्थ भेटायला आले. ते म्हणाले, नमस्कार सर, हे घ्या पेढे, मला दुसऱ्यांदी मुलगा झालाय. पु. ल उत्स्फूर्तपणे म्हणाले, कदम कदम बढ़ाए जा, खुशी के गीत गाए जा. <laughs> खरोखरच आज हे खुशी के गीत गाण्याची आपल्या राष्ट्राला नितांत आवश्यकता आहे. भविष्यात आपल्या देशाचं स्वातंत्र्य अबाधित ठेवण्यासाठी वीर बालकांना जन्म देऊन एक नवा इतिहास रचण्याची जबाबदारी, संधी आपल्याला लाभली आहे. केवढं हे अहोभाग्य.
या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे.
या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे.
शतदा, 100 वेळेस. मला सांगा, 100मधून 100 गेले म्हणजे किती उरतात? हा काय प्रश्न झाला? आम्ही काय ज्युनियर KG senior KGचे विद्यार्थी आहोत? ठीक आहे, शून्यच ना? कोणाचं काही वेगळं उत्तर असेल तर सांगाल का? काही काय म्हणे वेगळं उत्तर. लहानपणापासून आपण तेच तर शिकलोय ना, शून्यच येणार. खरंय, लहानपणापासून आपण हेच शिकलो, 100मधून 100 गेले की शून्यच. मात्र भारतीय संस्कृतीचं गणित संपूर्ण विश्वाला स्तिमित करणारं आहे. आपल्या ईशोपनिषदात असं म्हटलंय की 100मधून 100 गेले म्हणजे 100च उरतात. आणि याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आपल्या माता भगिनी आहेत. ओम पूर्णमद पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते.
माता भगिनींनो, तुम्ही तुमच्या काळजाच्या तुकड्याला जन्म देता आणि तो किंवा ती तुमचीच प्रतिकृती असते, नाही काय? अगदी शतप्रतिशत. केवढा हा चमत्कार आहे आणि हा ईश्वरी चमत्कार केवळ स्त्री देहातच घडतो. सगळंच कसं अद्भुत आहे, नाही? आत्ताच आपण बघितलं, सिंदूर ऑपरेशन दरम्यान आपल्या भारतीय सैनिकांनी अत्यंत विवेकी, संयमी, अचूक असा कौशल्यपूर्ण लढा दिला. त्या सत्शील, बुद्धिमान आणि महापराक्रमी अशा भारतीय सैनिकांचा तुम्हा आम्हा सर्वांनाच सार्थ अभिमान आहे. त्यांच्या पराक्रमाचं श्रेय त्यांना निश्चितच जातं, परंतु त्यात सिंहाचा वाटा मात्र त्यांना घडवणाऱ्या वीर मातांचा आहे. कारण असंभव है सुंदरता को जन्म देना बिना सुंदर हुए, असंभव है संतुलन का निर्माण करना बिना संतुलित हुए. मग हे सौंदर्य, हे संतुलन कसं प्राप्त करायचं? तर गर्भाधान पूर्व संस्कारांनी.
गर्भाधान पूर्वसंस्कारांद्वारा.
म्हणजे काय? अर्थातच दुसऱ्या शब्दात बीज शुद्धीकरण. की जसं आपण एखादं बीज पेरतो आणि ते पेरताना नेमकं आपल्याला पीक कसं हवंय हे ठरवतो की बाबा हे गुण हवेत आणि हे नकोत, आणि तशा त्यानुसार त्याच्यावर प्रक्रिया करतो. याचाच अर्थ बीजाची शुद्धी करतो. तसं गर्भाधान पूर्व संस्कारांमध्ये स्त्री आणि पुरुष बीजांचं शुद्धीकरण केलं जातं. त्यांनी काय होतं तर केवळ शारीरिक आणि मानसिक व्यंगच या बीजशुद्धीकरणाने दूर होत नाहीत, तर जनुकीय अनुवंशिक आजार देखील दूर सारले जातात. क्या बात है! कोणत्या आईवडिलांना असं वाटत नाही की आपली मुलं शरीर मनाने तंदुरुस्त असावीत, सद्गुणी असावीत, सर्वोत्तम असावीत? छान. पण मग हे करतात कुठं? शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. अनेक ठिकाणी गर्भाधान पूर्वसंस्कारांचे उपक्रम चालवले जातात. त्यापैकीच एक आहे योग विद्या गुरुकुल तळेवाडे. योग विद्या गुरुकुल तळेवाडे येथे आदरणीय मंडलिक गुरुजी पौर्णिमाताई यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर विद्या देशपांडे, डॉक्टर श्रद्धा देशपांडे आणि प्रवीण सर तसंच त्यांची कुशल टीम हे सगळं काम अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने करतात. दर महिन्याच्या 11 ते 20 या तारखांदरम्यान 10 दिवसांसाठी हा उपक्रम राबवला जातो आणि त्यात केवळ 4च दाम्पत्यांना प्रवेश दिला जातो. त्यासोबतच ऑनलाईन आणि ऑफलाईन असे गर्भसंस्काराचे वर्ग दर सोमवार ते शुक्रवार देखील चालवले जातात. या सर्वांची तुम्हाला आणखीन विस्तृत माहिती व्हॉट्सअपवर व्हिडिओ पोस्ट करून देण्यात येईल. ठीक आहे.
कशाला पाहिजेत हे गर्भसंस्काराचे वर्ग? सगळं तर नैसर्गिकच असतं. पैसे कमावण्याचा नुसता धंदा झाला हा, बाकी काही नाही. आमच्या वेळेला काही असं नव्हतं बाई. आजकाल फारच बदललं आहे. आपल्याला जे येतं ते दुसऱ्यांना शिकवायचं, दुसऱ्यांना जे येतं ते आपल्याला शिकवायचं, असा आमचा जमाना होता. आता प्रत्येक पप्पे पैसा. काय पण दुनिया आहे बापरे.
पैसे कमवण्याचेच धंदे आहेत, दुसरं काही नाही, दुसरं काहीही नाही. अहो आजी, तुमच्याही वेळेस होतं हे सगळं, अगदी घराघरातून. पण आज ते दिग्गज प्रशिक्षक एकतर विभक्त कुटुंबात राहत आहेत किंवा वृद्धाश्रमात. मला सांगा, आज आजूबाजूला जे काही घडतंय ते तुम्हाला आवडतंय? तुम्हाला आज समाजात वावरताना सुरक्षित वाटतं? त्याचा आणि याचा काय संबंध आहे? आपल्याला केवळ तेव्हा आणि तेव्हाच सुरक्षित वाटू शकतं जेव्हा आपल्या आजूबाजूला सुसंस्कारित, सज्जन आणि विश्वासार्ह लोक असतील, हो ना? आजकाल फार क्वचित बातम्या श्रवणीय, वाचनीय आणि दर्शनीय असतात, नाही काय? मग जेव्हा तुम्हाला टीव्हीवरचा एखादा कार्यक्रम आवडत नाही तेव्हा तुम्ही काय करता? अर्थातच लगेच चॅनल बदलता.
तेच आपल्याला तेच करायचे. Change the channel. Remote तुमच्या हातात आहे. छत्रपती शिवाजी महाराज, प्रभू श्रीराम आणि श्रीकृष्ण हे केवळ त्यांच्या काळातच नव्हे तर आजही ते आपल्यासाठी युगपुरुष आहेत आणि त्यांच्याकडून प्रेरणा घेत एक नवा इतिहास रचण्याची आपल्याला संधी आहे. कुठे या महान विभूती आणि कुठे आपण? बरोबर आहे. But friends, it is said, if you think you are too small to make a difference, try sleeping with a tiny mosquito. जर एक मच्छर आपल्याला झोपू देऊ शकत नसेल, त्याच्यात जर एवढी शक्ती असेल तर आपल्यात निश्चितच अधिक आहे, नाही? तू शेर हिंद आगे बढ़, प्राणायाम का तू अभ्यास कर. तू शेरनी हिंद आगे बढ़, प्राणायाम का तू अभ्यास कर. तू शेर हिंद आगे बढ़, प्राणायाम का तू अभ्यास कर. शेरनी हिंद तू आगे बढ़, प्राणायाम तू हर रोज कर. उठ कदम बढ़ा, उठ कदम बढ़ा, नित योग अभ्यास द्वारा अपना दमखम दिखा, अपना दमखम दिखा. जरूर अपना दमखम जरूर दिखाना, परंतु जोश में नहीं, होश में रहकर. अतः केवल सुनकर योग अभ्यास न कीजिए. केवळ ऐकून नको प्रयोग, जाणून घ्या शास्त्रशुद्ध योग. अर्थातच अनुभवी आणि विश्वसनीय अशा योगतज्ञांकडून मार्गदर्शन घेत योगशास्त्राचा अभ्यास करत आपण एक एक पाऊल पुढे टाकावं. कदम कदम बढ़ाए जा, खुशी के गीत गाए जा, ये जिंदगी है कौम की, तू कौम पे लुटाए जा. जय हिंद.